कुंभ राशीसाठी शनि साडेसाती तुमच्या जीवनाचा शेवटचा कठीण टप्पा, पण घाबरू नका, कारण शनिदेवाची योजना तुम्हाला आनंदी करणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. शनी साडेसातीचा तिसरा चरण म्हणजे काय? शनी आता कुंभ राशीच्या तिसऱ्या टप्प्यात पोहोचला आहे, जो 2025 ते 2027 पर्यंत प्रभावी राहील. हा टप्पा आधीच्या दोन टप्प्यांपेक्षा वेगळा असतो, कारण आता शनी तुमच्या मेहनतीचे अंतिम फळ देण्याच्या तयारीत आहे. पहिल्या दोन टप्प्यांमध्ये तुम्ही खूप संघर्ष पाहिला असेल, काही जबरदस्त धडे शिकले असतील आणि आयुष्यातील कठीण सत्य स्वीकारले असेल. पण आता शनी न्याय करणार आणि त्याच्या नियमानुसार तुमचे कर्म तुम्हाला परत मिळणार आहे. हा टप्पा कठीण असेल का? घाबरायचे कारण आहे का? घाबरू नका. हा टप्पा पूर्वी इतका त्रासदायक नाही. आता तुमच्या जीवनात स्थिरता आणि नवीन संधी येतील. पण फसवणूक, विश्वासघात आणि चुकीच्या मार्गाचा मोह टाळा. हा टप्पा तुम्हाला मानसिक शांतता, आर्थिक स्थैर्य आणि आत्मशुद्धी देऊ शकतो. शनी तिसऱ्या टप्प्यात कुंभ राशीच्या जीवनावर होणारे प्रभाव. 1. मानसिक आणि भावनिक बदल. आतापर्यंत अनेक धडे मिळाले, आता शनी तुमची मानसिक शक्ती वाढवेल. धैर्य आणि आत्मविश्वास वाढेल, त्यामुळे तुम्ही मोठे निर्णय सहज घेऊ शकाल. जुने दुःख, नकारात्मकता यापासून मुक्त होण्याची संधी मिळेल. आत्मशोध आणि आध्यात्मिक जागृती वाढेल, ज्यामुळे जीवनाचा खरा अर्थ समजेल. 2. नोकरी आणि व्यवसायावर प्रभाव. करिअरमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता. ज्यांनी मेहनत घेतली असेल त्यांना आता प्रमोशन, उच्च दर्जाची संधी मिळेल. नोकरीत स्थैर्य येईल, परंतु जबाबदाऱ्या वाढतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन भागीदारी, विस्तार आणि यश मिळू शकते. नवीन करिअरच्या शोधात असलेल्या लोकांना सरकारी किंवा मोठ्या क्षेत्रात संधी मिळेल. मात्र धोका पत्करण्यापूर्वी नीट विचार करा. शनी फसवे मार्ग टाळण्याचा इशारा देतो. 3. आर्थिक स्थिती. आर्थिक दृष्टिकोनातून हा टप्पा संमिश्र परिणाम देईल. पूर्वी केलेल्या मेहनतीचे फळ मिळेल आणि कर्जमुक्त होण्याची संधी येईल. जर योग्य नियोजन केले तर गुंतवणुकीतून मोठा नफा मिळू शकतो. काही लोकांना अचानक मोठी संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. वारसा हक्क, प्रॉपर्टी, जुनी गुंतवणूक. फसवणुकीच्या प्रस्तावांपासून सावध राहा. 4. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन. कौटुंबिक जीवनात मोठे बदल दिसतील. नातेसंबंध सुधारतील, काही जुन्या तणावांना पूर्णविराम मिळेल. जोडीदारासोबत विश्वास वाढेल आणि नवा अध्याय सुरू होईल. ज्यांचे लग्न रखडले आहे त्यांना चांगला जोडीदार मिळण्याची संधी आहे. घरगुती निर्णय, नवीन घर, प्रॉपर्टी, लग्न, मुले यासाठी योग्य काळ.
जोडीदाराशी उगीचच भांडणे आणि अहंकार टाळा. 5. आरोग्यावर प्रभाव. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्याचा काळ. जुनी दुखणी किंवा आरोग्याच्या समस्या सुधारतील किंवा संपतील. मानसिक तणाव कमी होईल आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. मात्र काही लोकांना हृदय, रक्तदाब, हाडांचे आजार याकडे लक्ष द्यावे लागेल. 6. आध्यात्मिकता आणि जीवनाचा अर्थ. शनी हा एक कठोर पण न्यायप्रिय ग्रह आहे. आता तुम्हाला जीवनातील खरे मूल्य आणि अर्थ समजू लागेल. काही लोक आध्यात्मिक क्षेत्राकडे वळतील किंवा योग साधना सुरू करतील. सत्य काय आहे याचा शोध घेण्याचा काळ. शनी जर प्रबळ असेल तर भविष्यवाणी, ज्योतिष, तत्वज्ञान, गूढशास्त्र याकडे ओढ वाटेल. तुमच्या उन्नतीसाठी महत्त्वाचे उपाय. शनी साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यात विशेष प्रभावी. 1. शनिदेवाची पूजा आणि उपाय. दर शनिवार हनुमान चालिसा वाचा आणि शनी मंदिरात जावा. शनिवार उपास ठेवल्यास मानसिक शांती मिळेल. काळ्या तीळ, लोखंड आणि तेलाचे दान करा. कष्टकऱ्यांना मदत करा, गरिबांना अन्न द्या. 2. हनुमान आणि शिवपूजा. शनीचा सर्वात मोठा उपाय म्हणजे हनुमान उपासना. रोज सकाळी हनुमान चालिसा वाचा. शिवलिंगावर जल आणि काळी तीळ वाहा, शनिदोष कमी होईल. 3. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी नमक हरामपणा टाळा, प्रामाणिक रहा. घरातील वातावरण स्वच्छ ठेवा आणि वाद भांडण टाळा. काळ्या रंगाचे किंवा गडद निळ्या रंगाचे वस्त्र शनिवारी धारण करा. अखंड नामस्मरण करा, ओम शम शनैश्चराय नमः. अंतिम गोष्टी. शनी तिसऱ्या टप्प्यात काय घडणार? आतापर्यंत केलेल्या चांगल्या कर्मांचे फळ मिळणार. कष्ट घेतले असतील तर आता सन्मान, पैसा आणि स्थैर्य मिळेल. जोडीदार, कुटुंब आणि समाजात प्रतिष्ठा वाढेल. नवीन नोकरी, व्यवसाय आणि आर्थिक प्रगतीचे दार उघडेल. मनःशांती, आध्यात्मिक उन्नती आणि जीवनाचा खरा अर्थ समजेल. मात्र चुकीच्या मार्गाने पैसा, संधी किंवा यश मिळवायचा प्रयत्न केला तर शनी त्याचे गंभीर परिणाम देऊ शकतो. त्यामुळे प्रामाणिक रहा आणि संयम ठेवा. शेवटचा संदेश. शनी साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यात घाबरू नका, कारण हा टप्पा तुम्हाला शेवटी आनंद, स्थैर्य आणि मोठे यश देणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.